नमस्कार मंडळी, Nilesh Gardening Marathi तुमचं सर्वांचं परत स्वागत आहे. हा आहे ऑगस्ट महिन्याचा अपडेट. भरपूर पाऊस पुण्यामध्ये झाल्यानंतर टेरेस गार्डनिंगची काळजी घेणं खूप अवघड होतं आहे. हे बघा वांग्यांची पानं आणि हे किती खराब झालेली आहेत. तर वेळच्या वेळी ह्याला जर औषध नाही दिलं तर त्यांचा काहीच म्हणजे गार्डनिंग करून उपयोग नाही. आणि हे जी काही gavar लावली होती बऱ्याच दिवसापासनं, तर पहिल्या जूनच्या पावसामध्ये पूर्णपणे वाकली होती, तरी पण आपण तिला एक दीड महिने ठेवली आणि तिला जगवली आपण. बरीच gavar आली, पण आता हिला काढायची वेळ आली. तर सात साडेसात फूट gavar मोठी झाली होती ह्या आपल्या ग्रो बॅगमध्ये. आणि जवळजवळ पंधरा वीस झाडं होती. सर्व काही झाडं आपण ह्याही ठिकाणीवरनं गवारीची काढली. आता इथं त्यानंतर आपण नवीन काही लावणार आहोत. तर हा व्हिडिओ पंधरा दिवसापूर्वीचा आहे. हे सर्व काढलेलं होतं, मी शूट करून ठेवलं होतं. आणि थोडंसं आपण कुंड्यांचं इकडं तिकडं हालचाल करतो आहे आणि नवीन काही आपण गोष्टी ह्याच्यामध्ये लावतो आहे. ओके, तर हे पूर्णपणे gavar सर्व काही काढली आहे आणि खाली माती आपण दहा दिवस ठेवली आहे. लगेच काही आपण त्यात लावलं नाही. पूर्णपणे माती खालीवरती करून थोडंसं वेळ देऊन त्यात थोडंसं फर्टिलायझरचं थोडंसं खत टाकून आणि मग आपण त्याच्यामध्ये नवीन गोष्टी ॲड केल्यात. तर मी हेच करतो की कुठलीही कुंडीतली जर जुनी काही गोष्टी काढल्यानंतर नवीन गोष्टी लावायच्या आधी एक दहा दिवस तरी ती माती तशीच ठेवा, खालीवरती करा, ऊन असेल तर उन्हामध्ये कडक तापू द्या माती आणि मग नवीन करा. ओके, त्यानंतरचं हे आहे की आपण ह्या ठिकाणी ह्या ह्या कुंडीमध्ये काही माती होती ती ह्याच्यात टाकून ह्याला आपण काहीतरी नवीन लावण्याचा प्रयत्न करतो इथे. तर ही पण आपण छोटीशी ग्रो बॅग रेडी केली. आणि एका ग्रो बॅगमध्ये मी घोसावळ्याचे बिया लावतो आहे तीन, तर तेही तुम्हाला दाखवतो. तर हे घोसावळं आहे आणि घोसावळ्याचे तीन बिया मी तीन ठिकाणी लावतो आहे, तीन कॉर्नरला. आणि मागे आपण bhopla लावला होता, पण मला पावसामध्ये bhopla जास्त पानांना कीड लागल्यामुळे ना तो सर्व नाही करू शकला, तरी पण ठेवला आहे मी. खालची पानं बरीच किडत गेलीत. तर ह्यालाही बघू काय होतं, आपण ह्याची काळजी घेऊ शकतो की नाही. तर ह्याच्यानंतर एक दहा दहा दिवसानंतरचा एक व्हिडिओ आहे ज्यात तुम्हाला ह्याचं तिन्ही पण भोपळ्याची रोप आलेले दिसतील. ओके, सो त्यानंतर हे बघा bhendi कुठपर्यंत वाढली होती. ठेवू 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 म्हणत आणि त्याला bhendi येतच राहते वरती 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 वरती. शेवटी हे काढायचा मी निर्णय घेतला, त्यामुळे ही पण ग्रो बॅग आता मोकळी होती आहे.
वरती भेंडी आहेच ह्याला. सो हे पूर्णपणे काढतोय आणि हा आपला आहे आजचा अपडेट. इथं बघा गोसावळीची तीन झाडं, ह्याला पण थोडीशी कीड लागली बघा पानांना, ह्याला आपण औषध मारणार आहोत. ट्राय करूयात आता हे सर्व काही जग जगवायची झाडं. ठीक आहे, माझ्याकडनं थोडंसं हे बघा मागच्या वेळेसची काढलेली gavar. ओके, तर आपण तिकडची ग्रो बॅग होती गवारीची ती इकडे सरकवली आहे. आणि इथे मी काही शेपू, पालक असे काही गोष्टी लावल्यात की जेणेकरून कंटिन्यू पावसामध्ये हे थोडंसं सर्व करू शकतील. ठीक आहे, ह्या ग्रो बॅगमध्येही बऱ्याच काही गोष्टी लावल्यात. तर तिकडून इकडे आपण काही ग्रो बॅग इकडे शिफ्ट केली आहे, इकडची ग्रो बॅग तिकडे शिफ्ट केली आहे. ठीक आहे, तर ह्या छोट्या ग्रो बॅगामध्ये पण मी मेथी लावली आहे, सॉरी मेथी नाही, कोथिंबीर पण लावलेली आहे. तर पाहूयात आता की तुमच्या तुम्हाला पुढे एक आठ दिवसामध्ये मी अपडेट देईलच की पालक, शेपू आणि मेथ आणि कोथिंबीर ह्यांचा काय अपडेट आहे. तर इकडची मी भेंडी काढली आहे पण लगेच काय लावलेलं नाही, ही माती मी तशीच ठेवली एक दहा दिवस. मग ह्याच्यामध्ये थोडं फर्टिलायझर टाकून मग ह्याच्यात आपण नवीन काहीतरी लावूयात. तर हा आहे आपला अपडेट. केळींची वाढ बघा, केळीला खाली अजून दोन कोंब आलेत आणि मुळ्या बघा किती मोठ्या हे झाल्यात. आणि हे मी फर्टिलायझर टाकले आज, नंतर पाणी टाकून ह्याला थोडंसं मिक्स करणार आहे. कोंब आलेत दोन केळीला साईडला, म्हणजे केळीला खालून पण बरेचसे सब ब्रांच फुटत जातात. ठीक आहे, तर हे आहे लिंबाचं झाड, खूप पिवळं पडलं आहे, कंटिन्यू पाऊस, बरोबर आहे. आणि इकडे एक भोपळ्याचं रोप लावलं होतं, ते थोडंसं वाढते चांगल्या पद्धतीमध्ये. पेरू आहे आपला व्यवस्थित. इथेही काही मिरच्यांची रोपं, पुदिना हे सर्व आहे ह्याच्यामध्ये. तर इथेही आपण खत टाकलं आहे, त्या ह्यांना आता थोडंसं ग्रोथला चांगलं हे भेटेल. पलीकडं आपलं मिरची आहे. आणि इथे वांग्यांचं तर काय झालं की वांग्याला पाऊस कंटिन्यू असल्यामुळे ऊन जवळपास खूप कमी होतं, तर ते सर्व नाही करू शकले. तर आता मी ह्याला सगळ्यांना फर्टिलायझर टाकलं आहे, तर ह्यांची थोडीशी ग्रोथ बघूयात. आणि वांगी ठेवलीत मी, सगळी काढली नाहीत. फक्त जे घनदाट वांगी आली होती पानं, ते ती पूर्णपणे ही झाली, पा पाण्या पावसामुळं पिवळी पडून गळून गेली पानं. तर हा आहे ह्या साईडचा अपडेट. इकडे झेंडू आपण असाच ठेवला आहे, झेंडूलाही थोडं फर्टिलायझर टाकलं आहे, तर ह्याला फुलं येत राहतात. इकडे पण वांगी आहेत सहा रोपं, तर ही पण आपण ठेवलेली आहेत, फुलं पण आहेत. वांगी बऱ्यापैकी काढलीत आपण आत्तापर्यंत. ही आहेत आळूची पानं. ओके, इकडे आहे हा आपला ऑरेंज कलरचा जास्वंद आणि त्याच्या शेजारी मोगरा, हे पण चांगल्या प्रमाणामध्ये येत आहेत. ओके, पलीकडे नारळ आहे. आणि या ठिकाणी ह्या साईडचा पूर्ण अपडेट नवीन काही आपण लावलेलं आहे आणि काही झाडांना आपण कटिंग वगैरे करून पूर्णपणे टेरेस परत रेडी केला आहे आपण. ठीक आहे, तर पावसामध्ये खूपच डिफिकल्ट होतं गार्डनिंग मॅनेज करणं, कारण की पहिली गोष्ट की कीड लागण्याचे चान्सेस जास्त असतात आणि तुम्हाला कंटिन्यू आठवड्याला पाण्यांना फवारणी मारावी लागते, नाहीतर ते झाड नाही त्याच्यामध्ये सर्व करू शकत. ठीक आहे, तर माझ्याकडनं थोडंसं जरा टायमिंगची मिस्टेक झाली, त्यामुळं मी भोपळा आणि काकडीला नाही वाचवू शकलो. सो भोपळा तर आहे अजून, पण काकडी पूर्णपणे काढून टाकली. भोपळ्याची बघा खालची सगळी पानं खराब होऊन गेलीत. ओके, तर तुम्हाला दाखवतो पुढे. हे पहिले नारळ बघा आणि मोगरा बघा, तो आहेच आहे व्यवस्थित. तर हे नारळांना आणि केळीच्या झाडाला मी गावी शिफ्ट करणार आहे थोड्या दिवसांनी. तर इथे बघा भोपळ्याची खालची सगळी पानं गेलीत, फक्त शेंट्याचे काही राहिलेत नवीन ग्रोथवाली. खाली पूर्णपणे तो पूर्ण हे झाला आहे, पण तरी पण आपण प्रयत्न करतोय. ह्याच्यातली पूर्ण काकडी गेली. इथे मी लावली आहे कोथिंबीर. तर बघूया कोथिंबीर या पावसामध्ये कंटिन्यू पाऊस आहे तर ह्यात ती सर्व करते की नाही. तर <clears throat> हा आहे भोपळा आपला. आणि मी तिकडची जी घोसावळीची जी बॅग आहे मी इकडे शिफ्ट केली. तर ह्या घोसावळीने इकडं मग इथंच ॲक्च्युली जाळी आहे ना, सो ती जाळीला पकडून तो वर जाईल. ह्यालाही मी थोडं औषध मारणार आहे, पानांना ह्याला ह्यालाही कीड लागली आहे. सो ह्याला आपण चांगलं जगवायचा प्रयत्न करूयात. ठीक आहे, इथे तिन्ही रोप आलेली आहेत, जिथे मी तुम्ही सुरुवातीला मी दाखवलं की बिया लावल्या आणि नंतर तिन्ही पण झाडं ह्याच्यामध्ये आलेली आहेत. तर हा आहे आपला गार्डनचा अपडेट ऑगस्ट महिन्याचा. पावसामुळे भरपूर नुकसान झाले, सो तेवढा ग्रीनरी नाही आहे जेवढी आपली पहिली होती. ओके, सो हे चिक्कू आहे आणि हा आपला पूर्ण टार टेरेसचा अपडेट. तर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मागे म्हणलं होतं की आपला फार्म हाऊस कंपाऊंड आणि झाडं सगळे लावून झाली आहेत, त्याचा एक प्रॉपर व्हिडिओ तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये देईल. एक साठ सत्तर झाडं मी गावी लावलेली आहेत. ओके, आंबा बघा किती चांगल्या प्रमाणामध्ये आलेला आहे. ह्याला पूर्ण साईडने वाढ आहे, भरपूर चांगला वाढतोय तो सगळ्या साईडने. तर ह्याला आपण चांगलं मोठं करणार आहोत. कढीपत्ताही चांगला वाढला आहे. ओके, सो तुम्हालाही असं काही टेरेस गार्डनवरती काही अडचणी येत असतील किंवा काही विचारायचं असेल कमेंटमध्ये विचारा, आपण ह्यावर डिस्कस करूयात आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. So bye bye, thank you so much. Please likes and subscribe this channel and see you on next video. Bye bye.